Back to my channel. तर स्वागत आहे पण आता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इकडे पहा मित्रांनो, जाळ केलेला होता, त्याच्यापाशी जाळापाशी मस्त आपली राधू इथे जाळापाशी येऊन बसलेली आहे. हो मा शेक घेती हो पिलो. बकासूर शेट आपल्या तिकडे बांधलेली आहेत मस्त लगे. आणि इकडं बघा गोठ्यामध्ये आपल्या राजाभाई शेट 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 दमान शेट दमान जरा उचकाळू नका. खूप दिवसाबाद आलो गाईज मी गोठ्यामध्ये, म्हणजे कॉलेज चालू आहे तेव्हापासून आता येणं होईना झाले. हो मा कृष्णा हे पिलो कृष्णा हो लो. हे पहा आमचा डॉन कसा आहे मित्रांनो. याला शर्यतीत पळवावं का बरं? गावरान गोर आहे, कोणाला माहिती असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि हे आमचं आहे मोठं गोर कृष्णाचा, कृष्णा जरासं मोठं आहे. इकडं मसडी आहे आपल्या. राधू बघा कशी बाहेर मस्त बसलेली आहे. चला मग गाईस, कॉलेज जायचं आहे थोड्या वेळातच. हे बघा आपली राधू आमची. हो मा हो होय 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 चिंकू गेट घेतो लावून आपलं, नाही तर कसं आहे कृष्ण आता ते बाई कृष्ण त्याचा ते मित्र आहे ते मोठं गोरं ते आपला मोती पण डॉगेश भाई पण आताच आहे. डॉगेश भाई बघा आताच आहे. डॉगेश भाईला कोंडून घेतलं मी. जाऊ द्या, चला मग आता स्कूटी घेऊन आलो तुम्ही आपल्या शेताला. हे ट्रॅक्टर माझ्या मामाचं आहे आणि ते आमचं जुनं ट्रॅक्टर ते तिकडे पलीकडे ते दिसत आहे ते ते आमचं जुनं ट्रॅक्टर आहे गाईस. आणि हे ट्रॅक्टर मामाचं आहे आयशरचं. आणि आमचं जे नवं ट्रॅक्टर आहे ते कापूस घेऊन आता घराला गेले. डॉगेश भाई बा कुठून येते खाली आता, दरवाजा कोंडून घ्या, काही करा, काही टेन्शन नाही भाऊला. कुठून खाली येते बघा, नाद खुळा आला खाली, दोन मिनटात खाली कोंडून घेतलं तरी बाहेर येते भाई. चला मग गाईस, कसं आहे वातावरण आपल्या वावरातलं बघा. आता मी तुम्हाला घेऊन जात आहे आपल्या बगीच्यामध्ये गाईस. स्किप करू नका व्हिडिओ आणि तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आपला बाग दाखवतो मी तुम्हाला आज. ही पहा गाईस, ही आमची बगीचा आहे. ही टोटल पूर्ण लाईन चिकूची आहे. इकडे झेंडू वगैरे आहेत आणि इकडे डाळिंब आहे, डाळिंब, इकडे आंबेच आहेत आंबे. आणि गाईज तुम्हाला दाखवून टाकतो मी इकडे. इकडे बघा, या लाईनला पण आंबे ऊस मिक्सअप आहे. आणि या लाईनला आंबे, ऊस, पेरू, अंजीर, झेंडू, पुन्हा पपया, केळी या लाईनला सर्व मिक्सअप आहे. हे बघा इथं अंजिराचं स्मॉल व्हेरायटीचं झाड पण आहे एक आपल्याकडे. आणि ही आहे जांभळून.
म्हणजे खूप जणांना माझे जे सबस्क्रायबर आहेत एवढे बी नाहीत, अडीचशे सबस्क्रायबर आहेत सबस्क्रायबर आहेत असं म्हणत आहे मी. अडीचशे सबस्क्रायबरला काय माहिती, रेग्युलर त्याच्यातले दोन तीन व्हिडिओ दोन तीन जण पण रेग्युलर ब्लॉग बघत नसतील माझे. जर गाईज तुम्हाला हा ब्लॉग दिसत असेल किंवा इथपर्यंत जर तुम्ही बघितला असेल तर प्लीज म्हणजे कसं आहे मला एक इथपर्यंत बघितला म्हणून नाही का एक असा थंबचं साईन द्या. आत्तापर्यंत मी खूप वेळा म्हणलो पण कोणीच टाकलेलं नाही. तर तुम्ही बघत असाल तर काही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि थंबचं साईन द्यायला पण विसरू नका. हे बघा गाईज, हे झाड आहे ना, हे आहे आपलं फणसाचं आहे. इकडे सीताफळाची लाईन आहे, याच्यावर खूप वेली झाड वेली चढलेल्या आहेत, त्या तोडाव्या लागतील. आणि हे बघा इतकं मोठं अंजिराचं झाड झालेलं आहे. हे बघा, हे आहे अंजिराचं, हे मोठ्या व्हरायटीचं झाड आहे. म्हणजे याला असे घोस येतात, घोस अंजिराचे. ते बघा खाली अंजिराचे घोस आलेले आहेत. आणि इथं ऊस आहे. ऊस हे सगळं जतन आहे ना आमच्या बापूंना आणि माझ्या भावानं केलेलं आहे. कारण की आम्ही जे आहे ना, आम्ही मी सहसा कॉलेजमध्ये राहतो, हॉस्टेल लाईफ वगैरे कॉलेज लाईफ राहते माझी. आणि या बोरीला बघा बोरं पण आलेले आहेत, तर पपया वगैरे सर्व आहे. इथे फुलांची झाडं पण आहेत, असं नाही की बा फुलं बी नाही, फुलाची झाडं बी इथं बघा कनेरी, इथं घंटा, पलीकडे गुलाब आहे तिकडे. म्हणजे असं आहे की आपल्या वावरात जे नाही ते बघायला मिळेल तुम्हाला. आणि हे जे आहे ना, हा आम मागचा गोठा आमचाच आहे. एक मिनटा गाईस, हा मागचा गोठा आमचाच आहे. इथं आम्ही बैल वगैरे बांधतो. चला मग आता मी तुम्हाला नेतो आमच्या.